रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या तेविसाव्या दिवसाच्या पडावाला आपण आज खूप उशिरा सुरुवात करतोय. निघायचं मन तर नव्हतं, पण काय करणार, परिक्रमेत आहे, निघलं पाहिजे. खूप सुंदर असा शूलपाणेश्वर महादेव मंदिराचं दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर काल आपण या ठिकाणी शूलपाणेश्वर घाटावरती आरतीचाही अनुभव घेतला. खूप सुंदर अशी आरती होती. नर्मदा मैयाचं दर्शनही खूप छान झालं. आता आपण आश्रमातून बाहेर निघालोय. हरिधाम आश्रमामध्ये आपली सर्वांची व्यवस्था पण खूप छान केलेली आहे या ठिकाणी. मोठा आश्रम आहे. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर उजव्या बाजूलाच जो डांबरी रस्ता आहे त्या डांबरी रस्त्याने आपण सरळ मार्गस्थ होत आहोत. आता रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमापासून साधारण दोनशे तीनशे मीटर आल्यानंतर या ठिकाणी पहिलाच एक फाटा लागलेला आहे. तर त्या ठिकाणी उजव्या बाजूला न जाता सरळ आपल्याला बोर्ड लावलेला आहे मा नर्मदा परिक्रमा म्हणून. तर आपल्याला या ठिकाणाहून सरळ जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. निघालोय खरं जायला, पण जाण्याची इच्छा होत नाही अजून सुद्धा. पण असू द्यात, आता निघालोय मार्गावरती, परत पाठीमागे जाण्यापेक्षा सरळ जाऊयात आपण. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा डांबरी मार्गच आहे अजूनही, आणि बहुतेक आता विमलेश्वर पर्यंत जाईपर्यंत डांबरी रस्ताच असणार आहे. जर आपण मैयाच्या किनारा किनाऱ्याने गेलो तरच आपल्याला कच्चा रस्ता भेटेल. मैयाचा किनारा कुठे कुठे लागतोय त्याचा अनुभव आपण घेऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमातून तर निघालोय आपण, पण अजूनही मन असं म्हणतंय की शूलपाणेश्वर घाटावरती आजही थांबला असतो तर बरं झालं असतं. आश्रमही चांगला होता, घाटही सुंदर होता, शूलपाणेश्वरांचं महा शूलपाणेश्वर महादेवांचं मंदिरही सुंदर होतं. त्याच्यामुळे मन तिथंच घुटमळत होतं. पण निर्णय घेतला एक वाजता की आता जाऊयात. त्याच्यामुळे आता आपण पुढं निघालोय. आज साधारण एक किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बघा एक कमान लागलेली. ह्या कमानीतून बाहेर पडायचं आपल्याला. कमानीतून बाहेर पडलं की हा मेन रोड चालू होणार आहे, ज्या मेन रोडने आपल्याला आता पुढचा परिक्रमेतला प्रवास करायचा आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. कमानीतून बाहेर उजव्या बाजूला वळाल्यानंतर अशा प्रकारचा हा मोठा रस्ता आहे. आता आपला मार्ग या मोठ्या रस्त्याने असणार आहे.
या मोठ्या रस्त्याने आपल्याला सरळ आता इंद्रावर्णा असं काहीतरी गाव आहे, त्या इंद्रावर्णा गावापर्यंत जायचंय. तिथं गेल्यावरती वरुणेश्वर शिवलिंग आहे आणि इंद्रेश्वर शिवलिंग आहे. या दोन्ही शिवलिंगाचं आपल्याला दर्शन घ्यायचंय आणि मग त्यानंतर आपण पुढचं नियोजन करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागून कमानीतून बाहेर पडल्यावरती आपण एक किलोमीटर इथपर्यंत आलेलो आहे. इथे एक चौक लागलाय आपल्याला. या चौकामध्ये जर पलीकडे बघितलं आपण तर मोठा पिपरिया असा बोर्ड आहे आणि तसं परिक्रमेला जाणारे सगळेजण सरळ जातात, पण या चौकातून उजवीकडे जाणारा हा जो रस्ता आहे या रस्त्याने जर आपण गेलो तर पिंपळेश्वर महादेवाचं शिवलिंगाचं दर्शन आपल्याला करता येईल. त्याच्यामुळे आपण ते दर्शन करून परत पाठीमागे येऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तर मग जाऊयात आपण पिंपळेश्वर महाराजांचं दर्शन घेण्यासाठी या रस्त्याने. हा काय परिक्रमा मार्ग नाहीये, कारण कसं आहे, भक्त आतमध्ये जात नाहीत, परत आतमध्ये जाऊन बाहेर यायचं, त्याच्यामुळे हा परिक्रमेचा मार्ग ठेवलेला नाहीये. पण आपण या सरळ मार्गाने पिंपळेश्वरला जाऊयात. तिथून शेता शेताने पण रस्ता शोधता येऊ शकतो आपल्याला पुढं वरुणेश्वर महादेवाकडे जाण्यासाठी. तर आपण एक प्रयत्न तर करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ज्याला कोणाला आतमध्ये यायची इच्छा आहे मंदिर पाहण्यासाठी किंवा प्राचीन शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी, त्यांनी या ठिकाणाहून आतमध्ये यायचंय. आणि त्या पाठीमागच्या चौकातून इकडं न वळता जर सरळ पुढे गेला तर एक किलोमीटरवरती असाच एक चौक लागतो. त्या चौकातून दोन किलोमीटर आतमध्ये गेलात की तिथं वरुणेश्वर महादेवाचं मंदिर आहे. पण आपल्याला पिंपळेश्वर महादेव मंदिराचं शिवलिंगाचं दर्शन घ्यायचंय, कारण ते प्राचीन मंदिर आहे, त्यामुळे आपण चाललेलो आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या त्या फाट्यातून आपण आतमध्ये आलो. साधारण अर्धा ते पाऊण किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर दोन रस्ते लागतात. जो आपला मेन डांबरी रस्ता आहे तो डाव्या बाजूला जातोय आणि या ठिकाणी एक सिमेंटचा रस्ता सरळ गेलेला आहे. तर या सिमेंटच्या सरळ मार्गाने आपल्याला खाली जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आतमध्ये त्या बारक्या रस्त्याने आल्यानंतर जो सिमेंटचा रस्ता होता तो बदलून बघा या ठिकाणी डांबरी रोड तयार झालाय. आणि काही फाटे फुटतात, तर त्या फाट्यांनी आतमध्ये जायचं नाही कुठूनच आपल्याला. हा डांबरी रस्ता लागलेला संपल्यानंतर पुन्हा एक कच्चा सिमेंटचा रस्ता लागतोय. त्या कच्च्या सिमेंटच्या रस्त्याने आपल्याला सरळ पुढे जायचंय आणि एका ठिकाणी आता वळायचंय, ते दाखवतो मी पुढे गेल्यावरती तुम्हाला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. चालत चालत आपण या कच्च्या रस्त्याने आलोय. या ठिकाणी बघा एक मोठं पिंपळाचं झाड लागलंय. या पिंपळाच्या झाडाला आपण जर पुढं क्रॉस केलं तर एक पाऊल वाट लागते आपल्याला. त्या पाऊल वाटेने आता आपल्याला जायचंय. आता या रस्त्याने जायचं नाही आपल्याला, हा रस्ता नर्मदा मैयावरती जातोय. आता या रस्त्याने आपल्याला इकडून जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
अशा प्रकारचा रस्ता आहे बघा हा, शेताच्या कडेकडेने या रस्त्याने जायचंय. आणि जर फारच अडचण आली तर कोणीतरी माणूस येईपर्यंत थांबायचं, तो आपल्याला बरोबर मार्ग दाखवतो. या ठिकाणी एक कच्चं घर आहे पत्र्याचं, त्याच्या शेजारून जायचंय. ह्या रस्त्याने सरळ सरळ गेल्यावरती याच पाऊल वाटेने जायचं आपल्याला, कुठंच पाऊल वाट सोडायची नाही. मंदिर येईल, पुढे दोन घरं लागलेली आहेत, त्या घरांच्या समोरून आपल्याला जायचंय. या पाऊल वाटाने चालत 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 आल्यानंतर अगर उजव्या साईडला जर बघितलं तर इथंही पिंपळाचं मोठं झाड आहे, ते आपल्या उजव्या हाताला राहतं आणि पाऊलवाट जी आहे ती पाऊलवाट आपल्याला सोडायची नाही. पुढं आल्यानंतर या ठिकाणी एक वडाचं झाड लागेल, त्या वडाच्या झाडाच्या खेटून एक पाऊलवाट असेल, त्या पाऊलवाटेने आपल्याला उजव्या बाजूला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या बाजूने आपण या कच्च्या रस्त्याने उजव्या बाजूला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या वडाच्या झाडापासून आपण उजव्या बाजूला टर्न घेतल्यानंतर साधारण दोनशे अडीचशे मीटर आल्यावरती समोर या ठिकाणी आपल्याला दोन तीन घरं असल्यासारखे दिसतात, पण त्या घरांच्या पलीकडे जी झाडं आहेत त्या झाडांच्या तिथे मंदिर आहे. आणि या ठिकाणी बघा नर्मदा मैयाचं आपल्याला दर्शन होतंय. आपण जवळ जाऊन मंदिर बघूयात. या ठिकाणी मंदिराचं गेट लागलंय आपल्याला आणि आतमध्ये जर बघितलं तर पिंपळाचं झाड आहे, त्या झाडाखाली बरोबर मंदिर आहे. नर्मदा मैयाच्या किनारी स्थित असलेलं सुंदर असं पिंपळेश्वर शिवलिंग या ठिकाणी आहे, त्याचं आपण दर्शन करूयात. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पिंपळेश्वर महादेव मंदिरामध्ये आपण दर्शन घेतलेलं आहे शिवलिंगाचं आणि आता आपण पुढे वरुणेश्वर महादेव मंदिराकडे चाललो आहोत. आता खरं तर वरुणेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. आपण आलो त्या रस्त्याने आपण सरळ जाऊ शकतो आणि पुन्हा आपल्या त्या हायवेने जाता येईल, आणि अजून एक रस्ता आहे जो की शेताच्या कडेकडेने जातोय. तर आता आपल्याला कोणी सांगणारं जर भेटलं कसं जायचं तर आपण शेताच्या कडेकडेने जाऊयात, नाहीतर तोपर्यंत बघूयात काय मार्ग निघतोय ते.
तेवढ्या वेळात मी तुम्हाला या पिंपळेश्वर महादेव मंदिराचं महात्म्य काय ते थोडक्यात सांगतो. जे पिंपलाद ऋषी आहेत त्या पिंपलाद ऋषींची तपोभूमी आहे. त्यांनी या ठिकाणी तपश्चर्या केली होती आणि त्यासाठी हे पिंपळेश्वर महादेव तीर्थ या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. तर त्यांना पिंपलाद ऋषी असंच का म्हटलं जातं? त्यांचा जन्म ज्यावेळेस झाला त्यावेळेस त्यांच्या आईने पिंपलाद ऋषींना, म्हणजे त्यावेळेस त्यांचं नाव पिंपलाद नव्हतं, पण त्यावेळेस त्यांना एका पिंपळाच्या झाडाखाली ठेवलं होतं आणि पिंपळाच्या झाडाखाली ठेवून सगळ्यांना म्हणजे निसर्गाला आव्हान केलं होतं की माझ्या या बालकाचं रक्षण करा सर्व जीवजंतूपासून आणि प्राण्यांपासून, असं त्या पिंपळाच्या वृक्षाला सांगितलं होतं. आणि त्या ठिकाणाहून ती माता त्या बाळाला तिथं ठेवून निघून गेली होती. आता ती का निघून गेली याची पण कहाणी आहे, पण ती खूप मोठी होईल, त्याच्यामुळे ती आत्ता या ठिकाणी सांगत नाही मी. मग त्या ठिकाणाहून माता निघून गेल्यानंतर त्या बालकाला रडू आलं आणि रडता रडता त्याच्या त्या रडण्याच्या आवाजामध्ये निसर्गाने त्याचा प सांभाळ केला, पिंपळाच्या झाडाने त्याचा सांभाळ केला. त्यामुळे त्याचं नाव, त्या बालकाचं नाव पिंपलाद ऋषी असं ठेवलं गेलं. पिंपलाद ऋषींचं काम अथर्व वे वेदामध्ये खूप मोठं काम आहे त्यांचं, त्याच्यामुळे त्याबद्दल आपण न बोलता फक्त या तीर्थाचं महात्म्य सांगितलं. पार शनिदेवांनासुद्धा त्यांनी एकदा आपल्या तडाख्यामध्ये पकडलं होतं आणि त्यांना तडाख्यातून सोडवण्यासाठी ज्यावेळेस शनिदेवाने विनंती केली त्यावेळेस पिंपलाद ऋषींनी त्यांना सांगितलं की सोळा वर्षाच्या आतील बालकांना कधीच त्रास द्यायचा नाही. त्यानंतर शनिदेवाने ते मान्य केल्यानंतर शनिदेवांना पुन्हा सोडून देण्यात आलं. म्हणजे अशा प्रकारचं त्यांचं हे काम पुराणांमध्ये आपण वाचण्यात आलेलं आहे. या ठिकाणी रस्ता सांगणारा आपल्याला कोणी नाही आहे, त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं आपण पुन्हा सरळ आपल्या आलेल्या मार्गाने परत डांबरीपर्यंत जाऊयात. पिंपलाद ऋषींबद्दल जर बोलायचं म्हटलं तर खूप काही आहे. अख्खं एक उपनिषद पिंपलाद ऋषींनी लिहिलेलं आहे. त्यांनी ओंकाराची फोड करून सांगितलेली आहे. ओंकारामध्ये तीनही प्रकारच्या देवता कशा प्रकारे एकत्र आहेत हे त्यांनी स सविस्तर वर्णन करून सांगितलेलं आहे. त्यानंतर ज्यावेळेस त्यांना समजायला लागलं त्यावेळेस त्यांनी मंत्रांद्वारे अग्नीमध्ये एका देवीला प्रकट केलं होतं आणि त्या देवीच्या मार्फत आपले जे वडील आहेत ते वडील त्यांनी शोधून काढले आणि त्या वडिलांचा जीव घेण्यापर्यंत त्यांनी त्या देवीला आज्ञा दिली होती. पण त्यांचे जे वडील होते ते वडील म्हणजे याज्ञवल्क्य ऋषी आणि याज्ञवल्क्य ऋषींचे पुत्र म्हणजे पिंपलाद ऋषी आहेत. ज्यावेळेस याज्ञवल्क्य ऋषींनी बघितलं की ही देवी म्हणजे ती आसुरी शक्तीच होती, ही देवी ज्यावेळेस त्यांच्याकडे आलेली आहे त्यावेळेस याज्ञवल्क्य ऋषी धावत पळत मदतीसाठी भगवान श्री शंकरांकडे गेले आणि शंकरांकडे गेल्यानंतर मग त्या ठिकाणी ती जी देवी आली होती ती त्या शंकराच्या पुढे त्या याज्ञवल्क्य ऋषीचं काही करू शकली नाही. आणि मग याज्ञवल्क्य ऋषींचा मारण्यासाठी ही देवी का आली असं विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की पिंपलाद ऋषींनी मला निर्माण केलंय आणि मला आदेश दिलेला आहे की माझे जे वडील आहेत त्यांची म्हणजे त्यांचा जीव घे म्हणून. मग त्यावेळेस श्री शंकराने पिंपलाद ऋषींना समजून सांगितलं आणि समजून सांगितल्यानंतर त्या ठिकाणी पिंपलाद ऋषींनी आपली तपश्चर्या करण्यासाठी नर्मदाचं हे ठिकाण ठरवलं, नर्मदा किनारी. आणि या ठिकाणाखाली त्यांनी तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर ज्यावेळेस पुन्हा शिवशंकर त्यांच्यावर प्रसन्न झाले त्यावेळेस त्यांना एकच वर मागितला की कायमस्वरूपी तुम्ही या जागेमध्ये स्थित राहा. अशा प्रकारची ही कथा नर्मदा पुराणामध्ये आहे आणि त्यामुळे या तीर्थाचं महत्त्व हे खूप जास्त आहे. प्राचीन असं शिवलिंग आहे. या मंदिरामध्ये ज्या शिवलिंगाचं आपण दर्शन घेतलं ते शिवलिंग खूप प्राचीन आहे. त्या ठिकाणी आता जे मंदिर तयार केलेलं आहे ते मंदिराचं काम नवीन केलंय, पण ते शिवलिंग पहिल्यापासून त्या ठिकाणीच आहे आणि ते प्राचीन शिवलिंग आहे. त्यानंतर त्याच्या कडेला जी नर्मदा मैया आहे, नर्मदा मैयामध्ये मगरींचा वावर आहे. एक मगर तर आपल्याला पाण्यातून वरती तोंड काढताना पण दिसली होती. त्या मगरीचं आपण दर्शन घेतलंय. नर्मदा मैयाचं वाहन आहे ते आणि त्यांचं दर्शन घेऊन या ठिकाणी थोडा वेळ साधना करून आपण पुढे आपल्या मार्गामध्ये चाललो आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.